बुलेटिनची सुरुवात करूयात एका मोठ्या आणि महत्त्वाच्या बातमीनं. विधानसभा निवडणुकीला अवघे शंभर दिवस बाकी असताना ठाकरेंच्या पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी महाविकास आघाडीला सुरुंग लावण्याचं विधान केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीनं मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित केला पाहिजे अशी मागणी करतानाच Uddhav Thackeray यांनी यापूर्वी महाविकास आघाडीचं नेतृत्व केल्याचं राऊतांनी म्हटलेलं आहे. Sanjay Raut यांनी या प्रकरणी एक प्रकारे Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करा अशी अप्रत्यक्ष मागणी केलेली आहे. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नसेल तर बिन चेहऱ्याची निवडणूक लढता येणं कठीण असल्याचंही ते म्हणालेले आहे.
कोणी जाहीर केलंय का? महाराष्ट्रामध्ये चेहऱ्याशिवाय, मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा धोका आहे. या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray साहेबांचं काम पाहिलं आहे. लोकसभेतलं मतदान अनेक घटकांचं हे माननीय Uddhav Thackeray यांच्याकडे पाहूनसुद्धा झालेलं आहे. अर्थात तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्यांचं महाविकास आघाडी किंवा बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाही, लोकांना चेहरा द्यावाच लागेल.
ते काही म्हणू देत, आम्ही काही म्हणू देत, शेवट इंडिव्हिज्युअल वैयक्तिक मत जे आहे ते प्रकट करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. पण महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये जे काही ठरेल तो फॉर्म्युला अंतिम असणार आहे. त्यामुळे ती बैठकच झाली नाही तर पुढे लवकरच ती बैठक होईल. जागा वाटपाचा प्रश्न आहे आणि फेस असेल की नाही त्याच्यावरही चर्चा कदाचित करण्याचा विषय आला तर तेही करू. तर या सगळ्या गोष्टी मी वैयक्तिक काही म्हणण्यापेक्षा त्या बैठकीमध्ये हा निर्णय होईल.
नाही, महाविकास आघाडी जेव्हा आपण केली त्यावेळेस कोणालाच माहीत नव्हतं काय होणार आहे. त्यामुळे आता पवार साहेब राऊत साहेबांशी बोलतील, Uddhav Thackeray साहेब असतील, काँग्रेसचे नेते तिथं बोलतील. त्यामुळे ही लढाई मुख्यमंत्री पदाची नाही, पण ही लढाई स्वाभिमानाची आहे. सामान्य लोकांच्या हिताचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणण्याची लढाई आहे. महाविकास आघाडी सरकार आपल्या या राज्यामध्ये कसं येईल यासाठी सर्व नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि सामान्य जनतेने प्रयत्न करावेत. पदासाठी लढण्यापेक्षा विचारासाठी लढत या राज्यामध्ये भाजपला हद्दपार करण्याची खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे.
मला वाटते महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित बसू, या संदर्भातला एकत्रित निर्णय त्या ठिकाणी घेऊ. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की सामान्य माणसांची इच्छा महाविकास आघाडी बदला आणि त्यामुळे आम्ही निश्चितपणे एकत्रित राहू. या सगळ्या विषयाची चर्चा वरिष्ठ स्तरावर होईल असं मला वाटतं.
महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवावा लागेल.
मला असं वाटतं मला असं वाटतं अजून तो विषय सध्याच्या घडीला यांना पराभूत करणं हे उद्दिष्ट आहे, मुख्यमंत्री हा नंतरचा विषय.
बरोबर आहे त्यांचं. एकत्रितपणाने आम्ही आघाडीला सामोरे जातोय. आमचे मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray यांनी अतिशय चांगलं काम मागच्या काळात केलेलं आहे. पवार साहेबांनी, Uddhav Thackeray साहेबांनी बरंच काम महाराष्ट्रात प्रचाराचं, जनजागरणाचं केलं. लोकांनी मोठा प्रतिसाद दिला. आम्ही एकत्रित बसून या सगळ्याचा निर्णय करू शकू. फारसे काही मतभेद आहेत कुणात असं मला वाटत नाही.
परंतु पुन्हा उद्धव ठाकरे यांचा चेहरा असेल?
ते आता एकत्रित बसून चर्चा होईल.